दुकानामध्ये आलो आहे आम्ही केरळच्या आणि थोडंसं म्हणलं साड्यांची शॉपिंग करावं, तर ते आम्हाला साड्या दाखवत आहेत. ह्या साड्या आहेत केरला स्पेशल. मागच्या वेळेस मी ह्यातली एक नेली होती, ती मी मम्मीला देऊन टाकली. तर असे पॅटर्न आहेत खूप सुंदर सुंदर. आणि मला वाटतं आपल्या तिकडच्या साड्यांपेक्षा कॉटनच्या साड्यांची प्राईस इकडे कमी. ही भारी वाटते हं. थोडीशी वेगळी, सूत पण मस्त आहे दुसऱ्या साड्यांपेक्षा.
ते बघ तुझं.
काय बघायचं बघा ना हो. त्या साड्यात. ओ My God.
സാരി.
अच्छा, ए वाला व्हाईट व्हाईट. हा.
ഇത് semi silk.
Semi silk. Colour खूप छान वाटतायत, लाईट एकदम आहे की नाही?
ते पोपटी कलर दिली.
काढायला लावा ना, खूप छान छान साड्या आहेत. बघूया एखादी.
कोटा.
गोटा, हा दिखाव. हा गोटा सिल्क बघा. पर्सनली मी आले तेव्हापासून माझी ही साडी लक्ष वेधून घेत होती की बाबा खूप सुंदर दिसते, सगळ्यात वेगळी दिसते. साडीचं प्राईज 5400, 780, म्हणजे 6000ची साडी आहे.
708.
बापरे, बजेटच्या बाहेरचीच आहे. खूप आवडली होती मला. नाईस कलेक्शन हा. Thank you.
Down side.
बहुत सुंदर कलेक्शन
Coming from
है. Poona.
Poona.
Maharashtra.
ഇവിടെ ശ്രീധരത്തിൽ വന്നാണ് ട്രീറ്റ്മെൻറ്റ്.
श्रीधरी. ट्रीटमेंट हमारा नहीं, बच्चे का है.
ആ.
बच्चे को वहाँ पर रख के आए.
ആ, ഫസ്റ്റ് ടൈമാണോ?
फर्स्ट टाइम नहीं, 11.
ആ. ആ.
11, लेकिन स्किप करने के लिए फर्स्ट टाइम.
ഇത് ഷോപ്പ് വന്നിട്ടുണ്ടോ ഇതിനു മുമ്പ്?
शॉप में आए थे हम, पर बाहर से ही कुछ थोड़ा बहुत ले लिया और चले गए थे.
ഉം.
बहुत ज़्यादा नहीं शॉपिंग किया था. फिर बाद में पता चला कि केरला में बहुत अच्छी साड़ी मिलती है. हाँ.
ഇതൊന്നും കേരള അല്ല, കേരള ബേസ് ടൈപ്പ്.
काय है?
ആ. ആ, താഴെ പോ. കേരള സാരി this.
कम रेंज, Come range में कौन सा साड़ी? केरला साड़ी मैं लेकर गई थी पिछली बार.
കോട്ടൺ വേണോ?
कॉटन में, कम रेंज में कॉटन.
സൈഡ്.
बघा, अशा सगळ्या साड्या आहेत. एवढ्या सुंदर सुंदर साड्या आहेत ना, खूप छान छान असं कलेक्शन आहे साड्यांचं. आणि साड्यांचे कलर बघा. आणि ह्याच साड्या आपल्या इकडे 8 ते 10 हजाराच्या प्राईजमध्ये विकल्या जातात, पण इथे पण महागच आहे. 5000, 6000, 7000, 2500, 3000. आणि ह्या त्यांच्या केरला कल्चरल म्हणजे त्यांच्या फंक्शनमध्ये घातल्या जाणाऱ्या साड्या आहेत. ह्या 1500, 2000च्या समथिंग असे मिळतात. तर त्यामध्ये पण खूप असे ऑप्शन दिलेत. आणि इथे सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत. इथे सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत. कॉटनच्याही साड्यांचं खूप छान असं आणि भरपूर कलेक्शन आहे बघा.
ഓർഡറാണ്. ഈ ഫോണിൽ മോളിൽ.
मला ठेवून आलेत वन पीस बघायला. काय माहिती कसले वन पीस बघतायत. तर चला, मी पण बघायला येते. असं फिरत फिरत आलो एका गिफ्ट ऑप्टिकल शॉपमध्ये, गिफ्टच्या शॉपमध्ये. तर एवढे सुंदर सुंदर आहेत ना डेकोरेशन आयटम, पण खूप महागडे आहेत. कॅन्डल्स लावायचे बघा ना.
4385 മാരുതി കാർ ആരെങ്കിലാണോ? 4385 മാരുതി കാർ ആരെങ്കിലാണോ?
फ्रीजला लावण्याचे स्टिकर एवढे सुंदर सुंदर आहेत ना, खूप छान छान आहेत, पण प्राईस पण तशाच आहेत त्याच्या हाय. आता इथे आहे आईस्क्रीमचे ग्लास असे आवडले होते आम्हाला, तर याचं प्राईस 180 रुपयाच्या आसपास सांगितलं त्यांनी. या अशा छोट्या छोट्या बॅग 90 रुपये. आपल्या इकडपेक्षा सगळं महाग आहे ना?
आपल्या त्या DIY मॉलमध्ये 200.
तर बघा, आता स्टेशनरीमध्ये आले, थोडीशी साऊथ इंडियन ज्वेलरी पाहावं म्हणलं, तर तुम्हाला हे दाखवतो. नेल पॉलिशचे कलर बघा. एवढं नेल पॉलिश आपल्या इकडं नाही ठेवत आहो दाखवायला. इथल्या स्टेशनरी आपल्या स्टेशनरीपेक्षा खूप मोठ्या आहेत. महान स्टेशनरी. रबर बघा ना, बँड कसले सुंदर आहेत. बँगल्स तर एवढ्या सुंदर सुंदर आहेत ना, बापरे. आणि प्राइस पण तसेच. मोतीमध्ये बेल्ट वगैरे बघायचं म्हणलं तर बघ ना दिदे, विचार की how much. गळ्यातल्या पोतीचे ह्याचे डिझाईन बघा कसले सुंदर सुंदर आहेत मागे.
बघा स्टोन मध्ये.
आपल्या इकडं 100 रुपये.